परस्त्रीबाबत आदर दाखवा, अन्यथा कठोर शिक्षा केली जाईल. श्री छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. महाराजांचा पराक्रम आठवताना त्यांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी प्राणांची बाजी लावून जिंकलेला एक एक गड डोळ्यासमोर येतो. शिवाजी महाराजांच्या एकनिष्ठ सेवक आबाजी सोनदेव माने याने कल्याण प्रांतावर स्वारी करून तेथील सुभेदार व कुटुंबातील माणसे पकडली व त्यातील सुभेदारांच्या रूपवती सूनबाई महाराजांकडे पाठवली. महाराजांना ही गोष्ट रुचली नाही. त्यांनी आबाजी सोनदेवची चांगली कानउघाडणी करून भर दरबारात, अशा रूपवार आईच्या पोटी जन्मलो असतो तर आम्हीही असेच रूपवान झालो असतो, असे उद्गार काढले व तिला साडी बांगडी देऊन सन्मानाने तिच्या घरी पाठवले. जगाच्या इतिहासात इतिहासात अनेक मुत्सद्दी वीर योद्धे झाले, परंतु शिवाजी महाराजांसारखे नीतिमान मुत्सद्दी क्वचितच पाहायला ऐकायला मिळेल. धन्यवाद.